सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात सर्व जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पावसाची संततधार सुरू असताना जिल्ह्यात सर्वदूर पाऊस झालेला आहे. त्यात त्र्यंबकेश्वर परिसरासह घोटी आणि इगतपुरीत सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाल्यानं धरणांमधून विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. गेल्या 24 तासापासून बरसणाऱ्या पावसामुळे तब्बल 7 धरणे 100% भरलेली असून 13 धरणांमधून सध्या गोदापात्रात मोठा विसर्ग सुरू आहे. तर तिकडे निफाड तालुक्यातील चांदूर येथे गोदावरी नदीला पूर आलेला असून गोदा पात्राच्या बाहेर दूरपर्यंत पाणी गेले आहे. त्यामुळे नदीच्या कडेला असलेल्या खंडेराव महाराज मंदिराला पाण्याचा विळखा पडला. नदीपात्र सोडून पाण्यानं पाणी पातळी ओलांडल्यानं नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पूर पाहण्यासाठी कोणीही गोदाकाठी जाऊ नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीनं स्थानिक नागरिकांना केले जात आहे. अझहर कादरी, nashik news, चांदोरी.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.